भारताची धडाकेबाज महिला कुस्तीपटू vinesh phogat हिने कुस्तीला अलविदा केलंय. सोशल मीडियावर पोस्ट करत विनेशनं याबाबत माहिती दिली. विनेश फोगाटनं आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये म्हटलंय, आई, कुस्ती जिंकली, मी हारले, माफ कर मला, तुझे स्वप्न, माझे धैर्य, सगळं काही संपलं, यापेक्षा जास्त ताकद आता माझ्यात राहिली नाही. अलविदा कुस्ती दोन हजार एक दोन हजार चोवीस. तुम्ही सर्व सदैव माझ्यासोबत असाल, मी ऋणी राहीन, असं म्हणत जड अंतःकरणानं विनेशनं प्राणाहून प्रिय असलेल्या कुस्तीला अलविदा म्हटलं. vinesh phogat पॅरिस ऑलिम्पिकसाठी क्वालिफाय झाली खरी, पण ती अंतिम फेरीपर्यंत मजल मारेल असं कुणालाच वाटलं नव्हतं. पण ती जिद्दीनं लढली. तिनं एका पाठोपाठ एक तीन सामने खेळले आणि मोठ्या थाटात अंतिम फेरी गाठली. विनेश फोगाटनं तिच्या प्रतिस्पर्धीविरोधात उपांत्य फेरीचा सामना हा पाच शून्यच्या फरकानं जिंकला. प्रतिस्पर्धकासाठी तिनं साधा एक गुणही सोडला नव्हता. त्यावेळी विनेशची देहबोली प्रत्येक भारतीयाला जणू काही सांगत होती की तयारी करा, मी गोल्ड घेऊन येतेय. ऑलिम्पिकच्या अंतिम फेरीसाठी पात्र ठरणारी विनेश पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली. पण काही ग्राम वजन अपात्र ठरलं आणि विनेशला सुवर्णपदकाच्या सामन्यासाठी अपात्र ठरवण्यात आलं. तिला लढायचं होतं, पण रणांगणात येण्यापूर्वीच ती अपात्र ठरली.